आमदार प्रणिती शिंदे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध नोंदवत मनोज जरांगे पाटील यांनी हल्ल्याचं समर्थन कदापि करणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यात प्रचारासाठी बाहेर पडलेल्या काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांची गाडी अडवून त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर या घटनेचा सर्व स्तरातून निषेध केला जात आहे. प्रणिती शिंदेंवर हल्ला करणाऱ्यांचं मी समर्थन करणार नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे. प्रणिती शिंदेंवर नेमका हल्ला का केला गेला, कोणी केला या संदर्भात मी अनभिज्ञ आहे.
काय, अ, म- मला माहिती नाही याबद्दलचं काय, अ, कोणाचं आहे काय आहे याबद्दलचं, परंतु हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही. परंतु आता तो कोणाचा आहे काय आहे, प्रकरण काय हेही माहित नाही मला, याबद्दल अधिकृत काहीच माहिती नाही. अ, हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही, पण विषय काय आहे, कशासाठी झाला हे काहीच माहित नाही या कोणाला. अ, त्याचं मूळ कारणही माहित नाही. नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही. त्याने का केलाय, काय घडलंय, मला त्याच्याबद्दल कसलंच माहिती नाही, पण हल्ल्याचं समर्थन नाही.
बीड जिल्ह्यात माझ्यावर आणि माझ्या विरोधात दहा पंधरा गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीपार करायचा असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केला आहे.